मित्र हो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनेल. सो चॅनेलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनेल आपलं लागले सबस्क्राईब करून टाका, कारण मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवील त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही एकूणच व्हिडिओचा खूप चांगल्या पद्धतीनं समाचार घेचाल. तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो, मी विजय. काय ना मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये आपल्या खूप काही घटना घडून गेल्या, ज्या मागच्या वर्षी या घटनेनं एक वेगळंच वातावरण तयार केलं. दोन हजार चोवीस मध्ये घडलेली एक घटना, संतोष देशमुख यांचं हत्याकांड. संतोष देशमुखांना ज्या क्रूर पद्धतीनं मारलं गेलं त्याची पूर्णच हिस्ट्री आपल्या समोर आज सगळ्यांनीच पाहिली. ज्या पद्धतीनं विष्णू विष्णू चाटे, सुदर्शन घुले, जयराम चाटे, कृष्णा आंधळे आणि वाल्मिक कराड अशा पूर्ण टीमनं संतोष देशमुखांना ज्या पद्धतीनं मारलं गेलं त्याच पद्धतीनं आता त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा होणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण फाशीची डेट सांगितली नव्हती, कारण अजूनही त्याच्यावरती एक सुनावणीचा खटला चाललेला आहे. मित्रांनो, या सगळ्या गोष्टींमधून आता लवकरच वाल्मिक कराड आणि त्याच्या एकूणच सगळ्या साथीदारांना फाशी होणार आहे. आता ही फाशी होण्यासाठी जी प्रोसेस असते किंवा फाशीपर्यंत त्यांना लटकवण्याची जी प्रोसेस असते ती लवकरच पूर्ण होईल. पण त्याच्या अगोदर काही गोष्टीत ज्या वाल्मिक कराडला अजूनही बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करू शकतात, त्या काय गोष्टीत आणि वाल्मिक कराडच्या फाशीचं काय डिसिजन झालेलं आहे आणि वाल्मिक कराडवरती ज्यांनी फाशी द्या असं ज्या वकिलांनी सांगितलेलं आहे त्या वकिलांवरती वाल्मिकचा काय आक्षेप आहे हेच आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर मित्रांनो, मी आज तुम्हाला या गोष्टीबद्दल सांगण्यासाठी पुन्हा तुमच्यासमोर आलेलो आहे, कारण संतोष देशमुखांच्या केसमध्ये आपण सुरुवातीपासूनच एक चांगलं लक्ष घातलं होतं. प्रत्येक अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आलो, तशीच ही अपडेट तुमच्यापर्यंत मी पोहोचवतो. माझं पोहोचवण्याचं काम आहे. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम राज्यसभेचे भारतीय जनता पार्टीचे राज्यसभेचे खासदार आहेत. याच उज्ज्वल निकमांनी या संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणातल्या या सातही आरोपींना फाशीपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. सुरुवातीच्या काळात संतोष देशमुखांची केस घेण्याबाबत उज्ज्वल निकम यांनी नकार दिला होता, परंतु सध्याचे महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री, विद्यमान मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या सांगण्यावरून किंवा यांनी ज्यावेळी सांगितलं की निकम साहेब ही केस तुम्हालाच लढवायची, कारण या केसमध्ये खूप काही गोष्टी आहेत. या केसमधला जो कोणी सगळ्यात महत्त्वाचा गुन्हेगार आहे तो एक टॉप लेवलचा त्या पट्ट्यातला गुन्हेगार आहे आणि त्याच्या विरुद्ध केस लढायला कोणीही तयार नाही, तर तुम्हाला ही केस लढावीच लागेल.
आणि ज्यांनी वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांची केस घेतली होती, या लोकांनी ज्यावेळेस पुढं पुढची केस उज्ज्वल निकम घेत आहेत हे समजलं, त्यावेळेस त्याही बाकीच्या वकिलांनी काढता पाय घेतला आणि आम्ही या केस लढण्यासाठी असमर्थ आहोत असं त्यांनी सांगितलं. कारण समोर होते उज्ज्वल निकम सर. उज्ज्वल निकमांचा थोडक्यात इतिहास सांगायचा झाला तर कसाबला फाशीची शिक्षा उज्ज्वल निकमांनीच दिली. त्याचबरोबर संजय दत्त त्या प्रकरणात अडकला, त्यालाही उज्ज्वल निकमच जबाबदार होते. उज्ज्वल निकमांनीच त्याची पूर्ण केस त्या ठिकाणी त्याला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये गुंतवलं होतं. इतका पराकोटीचा बुद्धिमान असलेले हे उज्ज्वल निकम सर यांनी ज्या पद्धतीनं वाल्मिक कराडला फाशीपर्यंत पोहोचवला, ही प्रोसेस सोपी नव्हती मित्रांनो. कारण याच्यामध्ये ज्या काही गोष्टी होत्या किंवा ज्या काही घटना घडल्या होत्या त्याचे पूर्ण व्हिडिओ क्लिप्स होते. पूर्णपणे त्याच्या अनेक वेगवेगळ्या गोष्टी होत्या ज्या तुम्हाला बघणं हे म्हणजे एक सर्वसामान्य माणूस म्हणून तुम्हाला त्या बघणं थोडं अवघड होतं. कारण तुम्हाला सांगतो, त्या सगळ्या गोष्टी इतक्या वाईट पद्धतीनं त्यांनी शूट केल्या होत्या. या सगळ्या शूट करण्यामध्ये कृष्णा आंधळ्याचा मोठा हात होता. कृष्णा आंधळेने ह्या सगळ्या गोष्टी शूट केल्या होत्या. म्हणजेच मोबाईलमध्ये त्यांचं मोक्कारपंथी नावाचं एक व्हॉट्सॲप ग्रुप होतं, त्या ग्रुपवरती या सगळ्या गोष्टी लाईव्ह दाखवल्या होत्या. त्याचं पूर्ण चॅट, त्यांचं पूर्ण जे काही व्हिडिओ चॅट असेल किंवा ज्या काही व्हिडिओ रेकॉर्डिंग असेल ते सगळं उज्ज्वल निकमांकडे हळूहळू सापडायला लागलं आणि उज्ज्वल निकमांनी हे न्यायालयात सादर केलं. आता न्यायालयात ज्यावेळेस हे सादर केलं त्यावेळेस न्यायाधीशांनी दोन तीनच व्हिडिओ पाहिले आणि त्याच्यानंतर न्यायाधीशांना सुद्धा किळस आली आणि त्यांनी सांगितलं की या इथून पुढचे व्हिडिओ पाहण्याची आता माझी इच्छा नाही, मी डायरेक्ट निकाल देतो. वाल्मिक कराड आणि त्याच्या आठही साथीदारांना त्या ठिकाणी नुसता मोक्का नाही तर ह्यांना मोक्क्याच्या वरची शिक्षा म्हणजे यांना फाशीच देण्यात येईल, हा निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आला. पण वाल्मिक कराड आणि त्याच्या काही साथीदारांनी असं सांगितलं की आम्हाला उज्ज्वल निकम आमच्या प्रतिस्पर्ध्याचे वकील नको आहेत किंवा आमच्या जो विरोधी आहे त्याचे वकील नको आहेत. परंतु कुठल्याही गुन्हेगाराला असा अधिकार नाही की त्या पुढच्या पार्टीचे कोण वकील असावेत कोण नसावेत, हा पुढ त्यांचा निर्णय असतो, यांचा नाही. त्याच्यामुळे तेही यांचं फेल झालं. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही जे क्रूर कृत्य केलं त्याची शिक्षा तुम्हाला मिळणारच होती. आणि ते ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी ज्या पद्धतीने हे सगळं रचत आणलं आणि ज्या पद्धतीने त्यांनी बीडला जाऊन हे सगळी प्रोसेस लढली त्याबद्दल ॲडव्होकेट उज्ज्वल नि उज्ज्वल निकमांचं खरं तर अभिनंदन करणं गरजेचं आहे. कारण एका अशा माणसानं जे खरं तर महाराष्ट्राचे ते सरकारी वकील राहिलेले आहेत, सध्या ते राज्यसभेवरती खासदार सुद्धा आहेत आणि एवढं सगळं असताना देखील त्यांनी ही केस लढवली. लढवली म्हणजे एका वकिलाचं ते कामच असतं, परंतु ही केस लढवण्यासाठी त्यांच्या बीड किंवा बाजूच्या पट्ट्यातलं कोणीही तयार होत नव्हतं. त्यावेळेस उज्ज्वल निकम तयार झाले आणि त्यांनी ही केस वाल्मिकची केस लढण्यासाठी, वाल्मिक कराड आणि त्याच्या एकूणच साथीदारांना फाशीपर्यंत पोहोचवण्यासाठी जो काही प्रयत्न केला तो खरंच अलौकिक होता. आणि म्हणूनच ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांना इथं रे दहापैकी दहा गुण द्यावेच लागतात. कारण इतकी क्रिटिकल केस, इतक्या काही गोष्टी याच्यामध्ये होत्या, इतक्या सगळ्या गोष्टींचं भांडार या सगळ्यामध्ये अडकलं होतं, ते बाहेर काढून या सातही जणांना फाशीपर्यंत घेऊन जाण्यासाठी ॲडव्होकेट उज्ज्वल निकमांनी जे प्रयत्न केले त्याला नक्कीच सॅल्यूट. जय हिंद, जय महाराष्ट्र.